श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोहरीचे दोन उपाय बघणार आहोत, ज्याच्यामुळे तुमच्या कामामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील किंवा नकारात्मक शक्ती असेल तर ती या मोहरीच्या दोन उपायांमुळे तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जाणार आहे. हे तुम्हाला उपाय आठवड्यातून एकदाच करायचा आहे. गुरुवारी करा किंवा दर गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे किंवा दुसरा उपाय आहे तो तुम्ही रोज करू शकता. चला तर मग बघूया आपला पहिला उपाय. पहिल्या उपायामध्ये तुम्हाला दर गुरुवारी मोहरीचे दान करायचे आहे. एक वाटीभर किंवा पाव किलो मोहरी तुम्हाला दान करायची आहे. कुठेही मंदिरामध्ये किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला तुम्हाला 10 रुपयाची जरी तुम्ही मोहरी घेऊन ती दान केली तरीसुद्धा चालू शकतं. ही मोहरी दान केल्यामुळे तुमच्या कामामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जे काही तुमची नकारात्मक शक्ती आहे आणि घरामध्ये तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येत आहेत, ऑफिसमध्ये किंवा नोकरी मिळत नाही आहे, नकारात्मक म्हणजे आपल्या मनामध्ये सुद्धा सतत निगेटिव्ह विचार येत असतात, ते सुद्धा तुमचे निघून जातील. आपला दुसरा उपाय आहे मोहरीच्या पानं तुम्हाला पाण्यामध्ये आंघोळीच्या टाकायची आहेत. ती अर्धा तास तशीच ठेवायची आहेत आणि नंतर ती पानं काढून टाकायची आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता मुंबईच्या ठिकाणी आपण बाथरूममध्ये पानं ती टाकू शकत नाही, त्यामुळे ती अगोदरच एक तासभर किंवा अर्धा तास किंवा गरम पाणी जेव्हा आपण करतो तेव्हा त्या पाण्यामध्ये जर तुम्ही ते मोहरीची पाने टाकली आणि त्याची आंघोळ केली, ते पाने काढून टाकायचे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायचे. तुमच्या शरीरातली सगळी नकारात्मकता दूर जाईल. त्याच्याऐवजी आता मोहरीची पाने कोणाला मिळतात किंवा नाही मिळत, तर तुम्हाला आंघोळीच्या बादलीमध्ये पाणी ओतण्याआधी मोठं मीठ टाकायचं आहे. एक मूठभर किंवा थोडंसं जाडं मीठ असतं ते टाकायचं आहे त्याच्यामुळे, आणि त्याच्यामध्ये नंतर पाणी ओतायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला रोज आंघोळ करायची आहे. तुमच्या शरीरातली किंवा सगळी तुमच्या मनातली नकारात्मकता ह्याच्याने दूर होईल. चला तर मग करून बघा नक्की हे दोन उपाय, तुमच्या आयुष्यामध्ये नक्की बदल होईल. आपल्याला मेहनतीसोबतच हे छोटे छोटे उपाय जर आपण करून बघितले तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि हे उपाय मी स्वतः करत असते, स्वतः आजमावत असते, नंतरच मी ते तुमच्यापर्यंत घेऊन येते. चला तर मग लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपले सगळे ग्रह कसे चांगले राहते यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नेहमी हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.